नमस्कार, मी डॉक्टर दादासाहेब जगताप. आपण अ, मांजरीमध्ये नव्याने विठ्ठल श्री विठ्ठल रोपवाटिका सुरू केलेले आहे. हे करण्यापाठीमागचा उद्देश असा होता की आपल्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीची, चांगल्या क्वालिटीची रोपं चांगल्या आणि योग्य दरामध्ये मिळावी, ह्या उद्देशानं मी हा व्यवसाय नव्यानं सुरू करत आहे. यामध्ये सर्व प्रकारच्या फुलझाडे व सर्व प्रकारची फळझाडे, तसेच शोचे, लोणचे, तसेच आपल्या अ, बंगल्यासमोरील आपणाला जे शोची झाडं आहे, अ, एक, जे आपण लोन वगैरे करतो, त्या सर्व प्रकारचे आपल्याकडे अ, फुलझाडे व फळझाडे उपलब्ध आहेत. या फर्मचे उद्घाटन दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिना दिवशी ठीक सकाळी अकरा वाजता आयोजित केले आहे. तरी आपण सर्व शेतकरी बांधव, सर्व नेते मंडळी, सर्व प्रतिष्ठित मंडळी, समस्त मांजरीकर परिवार या सर्वांनी अगत्याचं आमंत्रण देतो. सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्रतेची विनंती.